पुढची बातमी राजकीय वर्तुळातून. वर्धापन दिनीच ठाकरे गटाला शिंदे गटाचा मोठा धक्का बसलाय. ठाकरे गटातील माजी नगरसेवक आता साथ सोडणार आहेत. घाटकोपरचे माजी नगरसेवक Vijendra Shinde हे साथ सोडणार असल्याचं कळत आहे. कालच ठाकरेंनी माजी नगरसेवकांची बैठक घेतली होती. तर ठाकरे गटातील माजी नगरसेवक आता ठाकरे गटाची साथ सोडणार असल्याचं कळत आहे. कालच Uddhav Thackeray माजी नगरसेवकांची बैठक घेतली होती, त्यांचा कौल जाणून घेतला होता आणि आता वर्धापन दिनीच ठाकरे गटाला गळती लागणार आहे.
शिवसेनेचा आज 59वा वर्धापन दिवस आहे आणि या वर्धापन दिवशी Eknath Shinde यांनी पुन्हा एकदा Uddhav Thackeray यांना मोठा धक्का दिलेला आहे आणि Uddhav Thackeray गटाचे माजी नगरसेवक Vijendra Shinde हे थोड्या वेळात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनामध्ये पक्षप्रवेश करणार आहे. आपल्या असंख्य कार्यकर्त्यांबरोबर ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपण जर पाहत असाल तर संपूर्ण कार्यकर्त्यांसोबत ते या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत देखील करणार आहोत. तर तुम्ही आज शिवसेनामध्ये शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहात, काय नेमका झाला? काल तुम्ही मातोश्रीवरती देखील बैठकीला तुम्ही उपस्थित होते.
गेल्या काही दिवस आपण बघितलं असेल की फेब्रुवारी 2022 ला नगरसेवकांचा कार्यकाळ संपल्यानंतर त्यानंतर सुद्धा संघटनेचा झेंडा घेऊन आम्ही एकनिष्ठपणे प्रामाणिकपणे आम्ही सगळे शिवसैनिक एक दिलाने काम करतो. अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा आम्ही संघटनेचा झेंडा आम्ही कुठे कमी नाही होत. चांदिवली विधानसभा संघटक म्हणून माझी नियुक्ती झाल्यानंतर मी त्यानंतर चांदिवली विधानसभेमध्ये मी कोणत्या प्रकारची पडझड न होऊ देता लोकसभा, विधानसभा, पदवीधर शिक्षक मतदारसंघ या सगळ्या निवडणुका आम्ही एक दिलाने सगळ्या शिवसैनिकांना, गटप्रमुख, उपशाखा प्रमुख, सर्व पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन आम्ही काम केलं. परंतु काही दिवसापूर्वी स्थानिक नेतृत्वामध्ये काही बदल झाले आणि स्थानिक नेतृत्वामध्ये दुसरं नेतृत्व आल्यानंतर त्यांनी एकनिष्ठ आणि प्रामाणिक शिवसैनिकांना ज्यांनी वाईट काळामध्ये संघटनेची साथ सोडली नाही, संघटनेच्या सोबत राहिले, कोणत्याही त्याला बळी न पडता त्यांच्यावर अन्याय करायचं काम चालू केलं, ते कुठेतरी जिव्हारी लागले आणि म्हणून आज हा आम्ही सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला.
ज्या पद्धतीने वारंवार सांगलं जातं की शिवसेना उबाठामध्ये मोठ्या प्रमाणात लोक सोडून जात आहेत, नेमकं कधी चर्चा झाली असेल की नेमकं का सोडून जातो, Uddhav Thackeray बरोबर काय बोलणं झालं होतं?
नाही, काल मातोश्री होतो त्याच अपेक्षेने होतो की कदाचित मी माझं जी काय नाराजी आहे किंवा माझी नाराजी म्हणण्यापेक्षा जे काही एकनिष्ठ शिवसैनिकांवर जो काही चांदिवली विधानसभेमध्ये अन्याय झालेला आहे त्या संदर्भामध्ये मी शिवसेना सचिव आणि शिवसेना नेत्यांच्या कानावर मी चर्चा घातली आणि मी त्यांना बोललो होतो की साहेब आपण सगळ्यांना बोलू, आपण उद्धव साहेबांनी जरा एकदा सगळ्यांची समजूत काढावी, काही असेल तर त्याच्यामध्ये जे काही गरजेचं आहे त्याबद्दल आपण करावे, अशी एक अपेक्षा एक शिवसैनिक, एकनिष्ठ शिवसैनिक म्हणून मी व्यक्त केली होती. आणि त्याच अपेक्षेने काल मिटिंग झाल्यानंतर असं वाटलं होतं की कदाचित साहेब चर्चा करतील, बोलतील आमच्याशी, परंतु तशी काही चर्चा झाली नाही किंवा काहीच बोलणं गेलं नाही. त्यामुळे असं वाटलं की कदाचित स्थानिक नेतृत्व सक्षम असेल आणि त्यामुळे आमची काही गरज नसेल असं कदाचित वाटत असेल, म्हणून आम्ही आमचा हा निर्णय घेतला.
येणाऱ्या काही दिवसामध्ये स्वराज्य संस्था निवडणूक आहे, त्यामध्ये कशा पद्धतीने मुंबईमध्ये बीएमसी म्हणजे ज्या पद्धतीने अनेक वर्षापासून शिवसेनेचा हा महापौर बसला होता, तर यासाठी कसे प्रयत्न आपण करणार याच्या पुढे?
खरं तर तुम्ही बघितलं असेल की उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कामाचा जो धडाका आहे, जो आवाका आहे, जो आम्ही भले आम्ही त्यावेळेस विरोधी पक्षात जरी असलो तरी आम्ही तो डोळ्याने बघत होतो आणि त्यांची जी काम करण्याची हातोटी आणि जी काही पद्धत आहे, मी माझ्याच बाजूच्या प्रभागामध्ये डोंगराळ भाग आहे, त्यांचाही डोंगराळ भाग माझाही आहे. तर त्या डोंगराळ भागामध्ये कायम दरड कोसळण्याचे प्रकार आमच्याकडे चाललेले असतात. ते दरड कोसळू नये म्हणून जी काही एक टेक्नॉलॉजी वापरून त्यांनी ज्या पद्धतीने त्या जाळ्या बसवल्या त्याचा खूप चांगला फायदा लोकांना, जनतेला झाला. आणि गेल्या 3.5 वर्षापासून आम्ही नगरसेवक नसल्यामुळे आमच्याकडे कोणत्याही प्रकारच्या लोकांचे कामं करण्यासाठीचं जे काही फंड किंवा जी काही ताकद प्रशासनाकडून मिळायला पाहिजे ती मिळत नव्हती आम्हाला. आणि त्यामुळे आमचे जनता, आमची लोक या सगळ्यांची कामं रखडलेली होती. आणि बिचारे सगळे तरी सुद्धा एकनिष्ठपणे, प्रामाणिकपणे माझ्यावरच्या प्रेमापोटी माझ्यासोबत होते, परंतु ती कामं होणं गरजेची होती. जसे 107 प्रभागामध्ये मी कामं बघितली त्या पद्धतीने माझ्या प्रभागातही कामं व्हावी अशी एक आशा घेऊन मी आज Eknath Shinde साहेबांकडे आलेलो आहे.
पक्षामध्ये जे बदल केला आहे त्यामुळे कुठेतरी नाराजी देखील त्यांच्यामध्ये होती. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिक शेख सोबत रिजवान शेख, NDTV Marathi, Thane.